नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज टिफिनसाठी ही मी रेसिपी बनवत आहे. शिमला मिरची म्हणजे भरलेली शिमला मिरची खूप टेस्टी लागते मैत्रिणी, एकदम गावरान पद्धतीने झणझणीत आणि एकदम भन्नाट लागते चपातीसोबत. नक्की करून बघा तुम्ही. तर काय काय वापरायचं आहे मसाल्यामध्ये साहित्य बघा इथे. तर आपल्याला शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आणि कूट करून घ्यायचा आहे. कूट एकदम बारीक नाही करायचा, थोडासा जाडसर ठेवायचा आहे कूट. आणि त्यानंतर आपला घरगुती मसाला तो टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे कोणताही तुमचा घरगुती मसाला असेल तो टाकून घ्या. तो टाकून घेतलेला आहे. मी हळद टाकलेली आहे, त्यानंतर मीठ टाकून घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे सगळं मसाला वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आपल्याला आता हे शिमला मिरचीमध्ये भरायचं आहे, तर व्यवस्थित मिक्स करायचं, एकदम ओलसर झाला पाहिजे मसाला. समजा तुम्हाला कांदा इथे वापरायचा नसेल ना, तर तुम्ही इथे 2 ते 3 चमचे आपण पोहे खातो तो त्याने तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाने म्हणजे कसं जरासा ओलसरपणा येतो आपल्या मसाल्याला आणि आपल्याला भरायला पण शिमला मिरचीमध्ये इझी जातं. त्यामुळे इथे थोडासा मसाला ओलसर होण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही कांदा टोमॅटो पण टाकू शकता, मस्त लागते ती पण. तर इथे बघा सगळं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता शिमला मिरची बघा, मी देठाच्या साईडने देठ आपल्याला काढून घ्यायचा आहे. देठ आता सगळ्यांनाच माहिती शिमला मिरची साफ कशी करायची, त्याच्यामुळे मी दाखवलं नाही. देठाच्या साईडने आपल्याला देठ काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यातल्या आतल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे शिमला मिरची. तर बघा इथे मी कशा व्यवस्थित अशा भरून भरपूर एकदम दाबून दाबून असा आपल्याला मसाला त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर इथे बघा मसाला मी सगळ्या शिमला मिरचीमध्ये भरून घेत आहे मैत्रिणींनो. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते शिमला मिरची, एकदम मस्त लागते. याच्यामध्ये तुम्ही तिळाचा पण वापर करू शकता, म्हणजे अर्धा शेंगदाण्याचा कूट आणि अर्धा अर्धा तिळाचा कूट याचा पण वापर करू शकता. पण नुसतं शेंगदाण्याची बनवली ना छान लागते. समजा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तिळाचा पण वापर करू शकता. तर व्यवस्थित अशा दाबून दाबून आपल्याला शिमला मिरचीमध्ये आपण हा तयार केलेला मसाला आहे तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा मी सगळ्या शिमला मिरचींमध्ये भरून घेत आहे आणि जो उरलेला मसाला आहे तो आपल्याला साईडला ठेवायचा आहे. सगळं भरून झाल्यानंतर जो उरलेला असेल मसाला आपण तयार केलेला तो आपल्याला साईडला ठेवायचा आहे. तर बघा व्यवस्थित अशा भरून घ्यायच्या आहे सगळ्या. नक्की मैत्रिणींनो तुम्ही करून बघा. म्हणजे एक शिमला मिरची घेताना एकदम कोवळ्या आणि मस्त हिरव्यागार घ्यायच्या मैत्रिणींनो, मस्त लागतात एकदम टेस्टी. तर इथे शिमला मिरचींमध्ये सगळा मसाला माझा भरून झालेला आहे. आता एक साईडला मी कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो.
आता ह्या तेलामध्ये बघा काय काय टाकायचं आहे. आणि सकाळच्या टिफिनसाठी ही रेसिपी एकदम मस्त आहे, झटपट होते आणि तेवढीच टेस्टी पण लागते, खूप छान लागते मैत्रिणी, नक्की करून बघा तुम्ही एकदा. तर इथे तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यानंतर टाकत आहे जिरे टाकून घ्यायचे. जिरे थोडेसे ब्राऊन होऊन द्यायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून कढीपत्ता टाकायचा आहे. आता पावसाचे दिवस आहेत, सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, नंतरच वापर करायचा. तर कढीपत्ता पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पुसून घेतलेला आहे मी. आता कढीपत्ता टाकून घेत आहे. कढीपत्त्याने छान टेस्ट येते आपल्या शिमला मिरची जी भरलेली बनवली तिला टेस्ट येते. थोडा जास्त कढीपत्त्याचा वापर करायचा. तर आपला कढीपत्ता आणि तेल मस्त, कढीपत्ता आणि जिरं मस्त तेलामध्ये व्यवस्थित परतले गेलेले आहे. आता त्यानंतर आपण ज्या शिमला मिरची मसाला भरून ठेवलेल्या होत्या त्या आपल्याला टाकून घ्यायच्या याच्यामध्ये आणि तेलामध्ये आपल्याला परतत राहायच्या आहेत जोपर्यंत व्यवस्थित असे डाग पडत नाहीत शिमला मिरचीला. तर बघा इथे फुल गॅस ठेवायचा आणि परतत राहायचं, हलवत राहायचं, नाही तर एकच साईडने लागणार त्या. तर इथे मी परतून घेत आहे. आणि जो मसाला आपला उरलेला होता तो पण आपण एक साईडला ठेवून दिलेला होता ना, तो आपल्याला नंतर वरून याच्यामध्ये त्याचा वापर करायचा आहे. तर इथे बघा फुल गॅसवर मी शिमला मिरची थोडीशी भाजून घेत आहे तेलावर, छान लागते टेस्टला. तर भाजून घ्यायची फुल गॅसवर. तर इथे बघा असे डाग पडायला लागलेले आहेत, तशी भाजून घ्यायची आपल्याला तेलावरती. आणि जो आपला उरलेला मसाला होता शिमला मिरचीमध्ये भरल्यानंतर आता तो पण आपल्याला टाकून आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे बघा थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, थोडासा रस्सा असा दिसला पाहिजे. तर शिजायला लागेल आपल्याला शिमला मिरची थोडी. तसे आपण तेलामध्ये परतून तर घेतलेलीच आहे. तर आता बघा पाणी टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून 1-2 मिनटासाठी शिमला मिरची लगेच शिजल्या जाते. 1-2 मिनटासाठी झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मैत्रिणी नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला, शिमला मिरचीची रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही पण एकदा नक्की करून बघा ह्या माझ्या पद्धतीने, तर सगळ्यांना आवडेल. तुम्ही परत परत बनवून खाल नक्कीच. गरम गरम चपातीसोबत एकदम भन्नाट लागते, मस्त लागते एकदम. आणि टिफिनसाठी पण सगळ्यांना आवडेल, नक्की करून बघा. तुमची शिमला मिरची कशी झाली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बाय मैत्रिणींनो.